नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
आय जी एम हॉस्पिटलसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देणार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आय जी एम हॉस्पिटलला भेट देऊन सर्व विभागाची पाहणी केली. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, माजी मंत्री माननीय आमदार प्रकाश अण्णा आवाडे आणि आमदार राहुल प्रकाश आवाडे यांच्या शुभ हस्ते डायलिसिस विभागाचे तसेच आदर्श शस्त्रक्रिया विभागाचे उद्घाटन करण्यात आले. मंत्री प्रकाश आबिटकर यांनी रुग्णाशी संवाद साधला आणि यावेळी आय जी एम हॉस्पिटल दोनशे बेडवरून तीनशे बेडवर वाढवण्याचे सांगितले. अपुरा स्टाफ असला तरी तातडीने मंजूर पदे भरण्यात येतील. नर्सिंग कॉलेज मंजूर असून ते लवकरच सुरू केले जाईल. आठवड्याभरात अपंगत्वाचे दाखले आय जी एम हॉस्पिटलमध्ये दिले जातील, असे त्यांनी स्पष्ट केले. आमदार राहुल आवाडे यांनी आय जी एम हॉस्पिटलमध्ये कमतरता, अपुरा स्टाफ, रिक्त पदे आणि इतर समस्यांवर लक्ष वेधले होते. मंत्री आबिटकर यांनी त्याच्या पाठपुराव्याची प्रशंसा केली आणि आगामी काळात या उपाययोजनांचा फायदा होईल असे सांगितले. त्याचबरोबर एम आर आय मशीन सुरू करण्याचेही आश्वासन दिले. या प्रसंगी इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त शिंदे मॅडम, आरोग्य उपसंचालक डॉक्टर सूर्यवंशी, आय जी एम हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, जिल्हा शल्य चिकित्सालय डॉक्टर देशमुख, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोहनी, इन्चार्ज डॉक्टर मोरे, प्रशासन अधिकारी राजकुमार पाटील, भरत शिंदे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, डॉक्टर मिरजकर यांच्यासह भाजप शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, संजय केंगार, कपिल शेटके, विजय पाटील, रवींद्र लोहार, भाऊसाहेब आवळे, अशोकराव स्वामी, रवी राजपुते, भाऊसाहेब आवळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.